जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुंबईचा कट ऑफ लागलेला विद्यार्थी मित्रांनो, 1:10 प्रमाणे लेखी चाचणीसाठी पात्र झालेल्या विद्यार्थ्यांची यादी लागलेली आहे. बघा कट ऑफ कशा प्रकारे गेला. EWS 82 mark सर्वसाधारण, त्यानंतर बघा खेळाडू 71, त्यानंतर प्रकल्पग्रस्त 73, भूकंपग्रस्त 68, एक्स सर्व्हिसमॅन 75, त्यानंतर आहे पोलीस पाल्य 63 आणि होमगार्ड 54 मार्कवर लागलेला आहे. त्यानंतर SEBC बघू शकता 93 मार्क सर्वसाधारण, खेळाडू 86, प्रकल्पग्रस्त 91, भूकंपग्रस्त 91, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन 52, पोलीस पाल्य 72 आणि होमगार्ड 91. त्यानंतर OBC बघा सर्वसाधारण 91, खेळाडू 82, प्रकल्पग्रस्त 91, भूकंपग्रस्त 88, एक्स सर्व्हिसमॅन 55, पोलीस पाल्य 53 आणि होमगार्ड 91. SBC सर्वसाधारण 91, NTD सर्वसाधारण 93, एक्स सर्व्हिसमॅन 78, NTC सर्वसाधारण 93, खेळाडू 89, प्रकल्पग्रस्त 91, एक्स सर्व्हिसमॅन 67 आणि होमगार्ड 91. NTB सर्वसाधारण 91, खेळाडू 91, प्रकल्पग्रस्त 89, एक्स सर्व्हिसमॅन 50 आणि होमगार्ड 91, सॉरी 90. त्यानंतर बघा VJA सर्वसाधारण 93, खेळाडू 91, प्रकल्पग्रस्त 92, एक्स सर्व्हिसमॅन 73, होमगार्ड 80. त्यानंतर बघा ST सर्वसाधारण 91, खेळाडू 71, प्रकल्पग्रस्त 81, भूकंपग्रस्त 79, एक्स सर्व्हिसमॅन 60 आणि पोलीस पाल्य 68, होमगार्ड 91, सॉरी 89. SC 91 सर्वसाधारण, खेळाडू 68, प्रकल्पग्रस्त 82, भूकंपग्रस्त 73, एक्स सर्व्हिसमॅन 59, पोलीस पाल्य 58 आणि होमगार्ड 89. त्यानंतर सर्वसाधारण बघा ओपनमध्ये 95 सर्वसाधारण, खेळाडू 95, प्रकल्पग्रस्त 95, भूकंपग्रस्त 93, एक्स सर्व्हिसमॅन 95, पोलीस पाल्य 84 आणि होमगार्ड 95. आणि बघा SRPF बलगट क्रमांक 8 मुंबईचा हा 1:10 प्रमाणे लेखी चाचणीसाठी कट ऑफ आहे. याची सविस्तर जी लिस्ट आहे ती आपल्या ग्रुपवर टाकण्यात आलेली आहे आणि सर्व त्याच्यामध्ये नाव, तुमचे चेस्ट नंबर वगैरे सर्व काही दिलेलं आहे. तर व्यवस्थित आपलं नाव चेक करा आणि लवकरच या घटकाची सुद्धा लेखी परीक्षा होईल.